Aawaj Satyacha news live digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
बरोबर आहे. नाही नाही, जमीन आमच्याकडे नाही ना, बरोबर आहे. प्रोसेस करायला लागेल ना, तेव्हाच तुम्हाला पुढे होईल आहे की नाही?
त्यांना घ्या, त्यांना निवेदन द्या.
आवाज सत्याच्या न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत
वरवट, मौजे वरवट, तेवीस सर्वे नंबर.
मौशे मौजे वरवट येथे शिवार वेणी शिवारातनी इथं लागूनच आपले शेत वर्धा रेल्वे मार्गात जाणार आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांचा भूमी अभिलेखवाल्यांना मोजणीसाठी आलेले होते, परंतु त्यांचा प्रखर विरोध आहे. त्यांना व्हॅल्युएशनच्या कमी दराने पैसे भेटण्याचा भेटत आहे. त्याकरता आपल्यासोबत शेतकरी आहे, त्याचं काय म्हणणं आहे आपण त्यांचं जाणून घेऊ. सर, सांगा तुमचं नाव.
माझं नाव अशोक मधुकर बच्चेवार. मो मौजे सर्वे नंबर तेवीसमधून पूर्वी चौसष्ट साली रोड गेला आणि आज रेल्वेचे व्हॅल्युएशन मला अट माझी जमीन अठ्ठ्याऐंशी आर गेली असून मला माझं व्हॅल्युएशन आहे एकवीस लाख बावीस हजार नऊशे पन्नास रुपये आणि मला मोबदला दिला तेवीस हजार तेवीस लाख चौसष्ट हजार पाचशे सहा रुपये.
आता तुम्ही मोजणी मोजू देणार ना का यांना?
आमचा तर ते जमीन दे हे आमचं पोट भरायचं साधन आहे. आम्ही जमीन द्यायला तयार नाव, पण ना या याच्यासाठी आमचा प्रखर विरोध आहे.
तुम्हाला पैसे पहिले भेटले नाही का?
काहीच नाही, फुकट भावात भेटले. काय भेटले?
दादा, तुमचं काय म्हणणं बोला.
फुकट भावात पैसे पहिले भेटले.
तुमचं नाव?
जगदीश प्रभाकर चिद्दरवार.
तुमची शेती केली का?
हो, आमचा सर्वे नंबर बावीस आहे.
नवीन शेती आता तुम्हाला द्यायचं नाही का मग यांना?
नाही, द्यायची नाही. आम्हाला भाव मान्य असेल तर देऊ. आम्हाला पहिले भाव सांगा, काय भावात देणार, आम्ही तेव्हा देऊ.
दादा, तुमचं नाव?
आमची बी कोरडवाहू गेली, वेणी शिवारात आहोत आम्ही.
बरोबर. काय म्हणणं आहे तुमचं?
सुधीर मधुकर बच्चेवार.
हे मोजणी करणारे आलेले आहेत अधिकारी, त्यांना
द्यायची इच्छा नाही आमची. काय कमी भावात नाही देत देऊ शकत, आम्हाला घडू शकत नाही दुसरीकडे.
दादा, सांगा तुमचं नाव.
माझं नाव वैभव पंजाबराव वाशिमकर, वरवटमध्ये शेती आहे. सर्वे नंबर आहे एकोणतीस पैकी एक. माझी चार एकर दहा गुंठे पहिले अधिग्रहण झालेली आहे, तर त्याला खूपच रेट कमी भेटला आहे आणि आमची कोर्टामध्ये केस चालू आहे. तर कोर्टामध्ये अशा सात वर्ष झाले आमच्या बेजाऱ्या झाल्या आणि कसं आहे ना, रेल्वे कर्मचारी हे जे आहेत सांगते की बुवा तुम्ही पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी, असे आमचे सात वर्ष गेले. तर कोर्टामध्ये आहे ना केस लागायला तयार नाही. हेरिंग झाली, पुन्हा अजून म्हणजे पुरावे सादर झाले, अं, सगळं होऊन ते म्हणते तर जज कवा सुट्टीवर जाते तर कवा हे असे त्याचे प्रॉब्लेम चालू राहते.
पुरावे सादर
तर आणि केस लागली तरी पण ते म्हणते तर बाबा आता न- अडथळा आले, यवत अं, अमरावतीला केसेस पाठवल्या. तर ते कोर्टाचे काम आहेत, तर ते आहे ना आम्ही कोर्टाला पुरू शकत नाही कास्तकार माणसं.
एवढं फिरू शकत नाही.
तर त्याच्यामुळे आमची जे आता वाढीवमध्ये जमीन चालली तर त्याच्यासाठी आम्हाला जाग्यावर की किती चालली आणि काय भाव देणार हे सविस्तर सांगल्याशिवाय आम्ही तु अधिग्रहण पुन्हा देऊ शकत नाही. तर आमचा याला विरोध आहे.
बघा, शेतकऱ्याचा असा प्रखर विरोध आहे, त्यांना व्हॅल्युएशनच्या कमी पैसे भेटत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की बा कोर्टात केसेस केल्यापेक्षा रेल्वे अधिकाऱ्यांनी यांच्या समक्ष जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम करावे. आपल्यासोबत आहे दुसरे कास्तकार.
हा, कोण कोण कोण
मी ज्ञानेश्वर भीमराव खोंड, राहणार वेणी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. माझं शेत सर्वे नंबर वेणी शहरात आहे. त्रेपन्न गुंठे त्रेपन्न शेत सर्वे नंबर आहे माझा आणि त्याच्यातून माझी सव्वीस गुंठे जमीन अधिग्रहण केली. मी उंबर पुसद उंबरखेड रोडला हवे लगतच आहो आणि मला माझ्या <clears throat> शेताची किंमत फक्त सोळा लाख रुपये एकरच आहे. या मला शासनाला हेच विचारायचं की बा माझी सोळा लाख रुपये एकरची जमीन आहे का, नाही तर शासनानं मला तेवढी जमीन बाहेर कुठं घेऊन द्यावं. आज जमिनीचा भाव काय झाला, भाव जमिनीचे काय रेट आहेत आ किंवा मी हवेटच आहे. माझं म्हणणं पुन्हा पुन्हा सांगतो की शासनाला की माझी शेती हवेसमुख आहे, मला हवेसमुख व्हॅल्युएशननुसार मला पैसे द्यावे. माझी जमीन आणि माझ्या बाजूला माझा शेतकरी परवीन कटारे आणि त्यांना पण त्याच्या आडी वडिला पंजोबापासून जुनी विहीर आहे, त्यांना पण कोरडवाहूचे दहा लाख रुपये एकरनं पैसे मिळाले. असा शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. माझं म्हणणं एकच की बा या शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये किंवा आम्हाला तेवढी शेती बाहेर त्यांनी घेऊन द्यावी जेवढी आमची रेल्वेने अधिग्रहण केली तेवढी. माझं
हा, चिपडे
बघा, इथे हवे रोड आहे, हवे रोड आहे, परंतु या शेतकऱ्यांना त्याचा मोलाचा दाम भेटलेला नाही आहे.
शासनाला फक्त एवढंच सांगणं आहे.
आपल्यासोबत अण्णा आहे, बोला.
हे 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 चिपडे चिपडे संत्र्याची जमीन आहे.
नमस्कार, मी नरेंद्र चित्रे. याआधी जेव्हा जमीनचं अधिग्रहण झाली त्यावेळेस माझे दोन सर्वे नंबर गेले, सतरा अठरा आणि एकोणीस. तर अठराला मला संत्र्याचे पैसे भेटले आणि एकोणीसला मला कोरडवाहूचे पैसे भेटले. जेव्हा की एकोणीसला माझी विहीर आहे. विहीर असताना तुम्ही कोरडवाहूचे पैसे दिलेच कसे? दुसरे जे आम्ही खरेदीचे व्यवहार आम्ही धरायला सांगितले होते व्यवहार, ते पकडले गेलेले नाही. आता यावेळेस पण जे वाढीव अधिग्रहण जात आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की रस्ते आणि प्रकल्पाला आम्ही वारंवार निवेदन देऊनही त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला, पण रिप्लाय कसा दिला, सहा तारखेला आम्हाला तिथं उपस्थित राहायला सांगितलं, नोटीस आम्हाला दिल्या पंधरा तारखेला. आता पंधरा तारखेला नोटीस दिल्यानंतर सहा तारखेला उपस्थित राहायचं कसं? त्यानंतरही आम्ही तिथे जाऊन निवेदन सर्व फाईल सबमिट केल्यानंतरही आज तयात आम्हाला कोणताही रिप्लाय त्यांच्याकडनं आलेला नाही. आमचं म्हणणं तेच आहे, तुम्ही जो काही निर्णय घेताय, जो रेल्वे मार्ग काढत आहे तो शासन हितासाठी आहे, आमच्या हितासाठी आहे, सगळ्याच्या हितासाठी आहे. पण ज्यांची जमीन ॲक्च्युअलमध्ये जात आहे त्यांना तुम्ही जर त्यांचा मोबदला व्यवस्थित जर देत नसाल तर हे अधिग्रहण आमच्या काय कामाचं राहणार आहे? जर तुम्ही ज्या भावानं पैसे देता, आज तुम्ही मोजणीसाठी माणसं पाठवले, आमचा काय ऑब्जेक्शन राहणार नाही. पण कोण्या केसमध्ये जर आम्हाला कोण्या भावाने पैसे भेटणार आहे हे जर तुम्ही सांगत आज नाही आहे, उद्या जर आमचे पैसे जर जुन्याच भावाने जर काढले तर याचा दाद मागायची कुठं? कोर्टात जायला जर तुम्हाला सात सात आठ आठ दहा दहा हजार वर्ष लागत असतील तर त्या दहा वर्षामध्ये या पैशाचं आम्ही करायचं काय आणि आलेल्या याच्यामध्ये आम्ही कुठं गुंतवणूक करायची जेणेकरून जे काय आमचं नुकसान होत आहे ते भरपाई होऊन जाईल.
बघा फडणवीस साहेब, लक्ष द्या, आपल्या सेलू शिवारामध्ये शेतकरी असे परेशान आहेत. रेल्वेचे पहिले शेती गेली, परंतु आता थोडी शेती चालली. त्यांचं म्हणणं आहे की बुवा त्यांना मुबलक दाम द्या पाहिजे. आपल्यासोबत आहे सरपंच कृष्णानगर येथील, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
त्यांची
आमची शेती गेली, काही बरोबर भाव भेटले नाही बरोबर. आता तरी बी मोबदला बरोबर द्याय द्यायला पाहिजे.
बरं, आता हे अधिकारी.